सज्जन हो नमस्कार. प्रभू रामचंद्रांचं गुणावलोकन आपण करून पाहतो आहोत. प्रभू रामचंद्र माझ्या अंतरंगात प्रत्येक अवयवामध्ये त्यांच्या या सगळ्या गुणांसकट प्रविष्ट होवोत या दृष्टीने आपण या रामरक्षेकडे आपण पाहूया. डोक्यापासनं पायापर्यंत एक एक अवयवावर आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. त्यामध्ये मागल्या भागात आपण पाहिलंय, जिव्हाम विद्यानिधी पातू, सर्व विद्यांचा अधिपती असा जो प्रभू रामचंद्र आहे तो माझ्या जिव्हेच्या ठिकाणी आहे. आज पुढचा जो भाग आहे, कंठम भरतवंदितः, माझ्या कंठाच्या ठिकाणी प्रभू रामचंद्र कसे येऊ देत की ज्या प्रभू रामचंद्रांना भरतानी वंदन केलेलं आहे. भरत काही सामान्य नाही आहे. भरतानी वंदन केला असा जो राम आहे त्याचं कारण आहे. रामायणामध्ये आपल्या मातेकडून झालेली जी चूक आहे त्याची निर्भत्सना भरतानी केली आहे. पण भरत हा अतिशय मोठा भक्त आहे. तो केवळ प्रभू रामचंद्रांचा भाऊ आहे किंवा सात्विक सरळ स्वभावाचा आहे वगैरे म्हणून नाही, तर हा जो भरत आहे भक्त कसा आहे बघा, भक्त शिरोमणी असा भरत आहे. रामायणातलं जे वर्णन आहे भरताच्या बाबतीतलं, म्हणजे तुम्हा आम्हाला सगळ्यांना रामायण माहीत आहे. भरत आजोळाहून परत आला, त्यावेळी दशरथ महाराजांचा जो देहाचा त्यांच्या संस्कार होणं आवश्यक होतं आणि त्यांचा देह तैल भरलेल्या नौकेमध्ये ठेवलेला होता. भरताला अनेक अपशकून झाले. अयोध्येत प्रवेश करताना तो अत्यंत दुःखी आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर म्लान वदन अशी माणसं पाहून भरत जो आहे तो अतिशय द्रवित झाला आहे. आणि राजवाड्यात ज्यावेळी प्रवेश झाला भरताचा, त्यावेळी सगळेजण त्याच्याकडं अशा काही नजरेने पाहतायत की जणू काही भरत अत्यंत अपराधी आहे. एकटी कैकेयी त्याला निरांजन घेऊन ओवाळायला उभी होती आणि पुढचा सगळा प्रसंग पाहून त्यांनी माता न तू वैरिणी त्या कैकेयीला खूप भरत बोलला आणि केवळ माझ्यामुळे प्रभू रामचंद्रांना वनवास प्राप्त झाला अशी अपराधी भावना भरताच्या ठिकाणी आहे. आज तुम्ही आम्ही एक गोष्टीचा विचार केला पाहिजे. आपल्या हातून अनेक चुका घडतात, पण आम्हाला यत्किंचितही पश्चात्ताप होत नाही. इथे भरतानी काहीच केलेलं नाहीये. दोष आहे, चूक आहे, ती कैकेयीची आहे, मंथरेची आहे, पण त्या सगळ्या दोषाचं दायित्व स्वीकारून भरत पश्चात्ताप दग्ध झालेला आहे. सगळा संस्कार पूर्ण झाल्यानंतर 10-12 दिवस झाल्यानंतर कौसल्या मातेने सांगितलंय, सभा भरलेली होती, वसिष्ठ महामुनी होते, सगळी मंडळी होती आणि त्यावेळेला कौसल्या मातेने सांगितलंय की भरत, तुझ्या पिताश्रींची एक इच्छा रामानी पूर्ण केलेली आहे आणि दुसरी इच्छा तू पूर्ण कर, म्हणजे त्यांच्या आत्म्याला शांती प्राप्त होईल. भरताने विचारलं, कोणची इच्छा? त्यावेळी कौसल्येने सांगितलेलं आहे की तू आता राज्यारोहण कर, सिंहासनाधीश्वर हो आणि तुझ्यावर राज्याभिषेक केला जाईल. त्यावेळी भरत म्हटला, आता मला दोन शब्द बोलू दे, माझ्या इतका कोणी पापी नाहीये आणि ज्या राजसिंहासनावर आजपर्यंत मोठी मोठी दिग्गज मंडळी बसलेली आहेत त्या आसनाच्या पायापाशी सुद्धा बसण्याची माझी लायकी नाहीये. त्यामुळे मी इथे न बसता उद्या प्रभू रामचंद्र जिथे आहेत त्या चित्रकूटावर जायचं ठरवलेलं आहे. मी जाणार आहे, माझ्याबरोबर आपल्याला कुणालाही यायचं असेल तर आपण सगळ्यांनी येऊ शकता.
आपण कंठम भरत वंदितः याचा विचार करतो आहोत. <clears throat> अयोध्येतले सगळे नागरिक म्हणाले, आम्हाला रामापर्यंत जायचंय, आम्हाला रामदर्शन घ्यायचंय. मग रथ आहेत, घोडे आहेत, सैन्य आहे आणि सगळेजण प्रभू रामचंद्रांच्या दर्शनासाठी निघाले. निषादराज गुह शृंगवेलपुराजवळ आलेत. त्यावेळी निषादराज गुहाला वाटलं की इतकं सगळं सैन्य घेऊन हे कोण चाललेत आणि कुठे चाललेत. त्याला असं वाटलं की भरत राज्यावर बसला आणि त्यांनी सैन्य घेऊन आपलं राज्य कायमचं निष्कंटक करावं म्हणून रामांच्यावरच चाल करून नाही ना निघालेला हा. त्यावेळेला त्यांनी आपल्या सैन्याला इशारा केला की पहिल्यांदा तुम्हाला आमच्याशी लढावं लागेल, भिल्लांशी लढावं लागेल आणि मग तुम्हाला पुढे जाता येईल. रामभक्तीचे अनेक पैलू आपल्याला इथं पाहायला मिळतील. पण त्यावेळी निषाद राजगुहाच्या प्रधानांनी सांगितलंय की महाराज, आपण तीन गोष्टी भरताच्या पुढे ठेवूया. एक म्हणजे पंचपक्वान्नांनी भरलेलं ताट त्याच्या पुढे घेऊन जाऊया. दुसरं कंदमुळं फळं ही ठेवूया आणि तिसरं मांसाहाराचं ताट ठेवूया. तो कोणत्या अन्नाला स्पर्श करतोय त्यावर त्याच्याशी युद्ध करायचं का नाही करायचं हे आपण ठरवूया. भिल्लांच्या वस्तीमध्ये सुद्धा त्या काळामध्ये किती गोष्टी शिकण्यासारख्या होत्या याचा आज आपण विचार करणं अत्यावश्यक आहे. पण भरतानी त्यातल्या कुठल्याच गोष्टीकडे पाहिलं नाही. निषाद राजगुहाला आलिंगन दिलं आणि सांगितलं, मला ती जागा दाखव जिथे प्रभू रामचंद्रांनी विश्रांती घेतली होती, त्या जागेला मला साष्टांग नमस्कार घालायचा आहे. आणि असा जो भरत आहे, निषादराज गुहही त्याच्याबरोबर आला. हे सगळेजण गंगा पार करून प्रयागराजला आलेत, भरद्वाज मुनींच्या आश्रमात आलेत. भरताची परीक्षा भरद्वाज मुनींनी घेतलेली आहे.
त्यांनी अष्टप्रहरांकरता अष्टनायिका अप्सरा त्यांना पाचारण केलंय आणि भरताची विचारपूस करतायत. त्याला भोजनाला, त्याला झोपायला चांगली शय्या ठेवलेली आहे आणि त्या सेवा करायला सगळ्या जणी आले आहेत. पण भरताचं कुणाकडेच लक्ष नाहीये. भरत फक्त सीताराम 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 एवढाच नामोच्चार करतोय, बाकी त्याच्या मुखातून दुसरा शब्द नाहीये. आणि दोन्ही डोळ्यातून घळघळ घळघळ अश्रू वाहत आहेत. त्यावेळेला भरद्वाज मुनींनी त्याची अनेक प्रकारे परीक्षा घेतली आणि दुसऱ्या दिवशी भरताला भरद्वाज मुनींनी नमस्कार केलाय. ते म्हणाले, आजपर्यंत मी जी काही पुण्याई केली त्याचं फल म्हणून मला रामदर्शन झालं, सीतामाईंचं दर्शन झालं, पण रामदर्शनाचं पुण्य म्हणून मला भरताचं दर्शन झालं, असा उल्लेख भरद्वाज ऋषींनी केलेला आहे. कंठम भरतवंदितः, ही किती असामान्य गोष्ट आहे याचा विचार आपण केला पाहिजे. असा भरत, असा भरताला आशीर्वाद देणारा, भरतावर अत्यंत प्रेम करणारा प्रभू रामचंद्र माझ्या कंठाच्या ठिकाणी येऊन राहू दे. सज्जन हो, लक्षात ठेवा, कंठाला फार महत्त्व आहे. या कंठामध्ये आपण जर गंमत पाहिली, विचार केला तर आपण अन्न सेवन करतो, ती जी नलिका आहे, अन्न नलिका, ती खूप जाड आहे, मोठी आहे, ब्रॉड आहे. त्याच्यातून मोठे मोठे घास आपण आपल्या पोटात पाठवतो. पण त्याच कंठामधून या सगळ्या सेवन केलेल्या अन्नाचा जो उत्तम भाग आमच्या मस्तकाकडे जातो, आमच्या डोळ्याकडे जातो, आमच्या कानाकडे जातो, त्याचं वहन करणाऱ्या केशवाहिन्या आहेत. म्हणजे स्थूल भाग याच कंठातून, मुखातून पोटाकडे जातो आणि त्याचा अत्यंत सूक्ष्म भाग कंठाच्याच द्वारा मस्तकाकडे जातो.
कोणताही हिंस्त्र श्वापद शिकार करताना दुसऱ्या प्राण्याचा कंठ धरतो आणि कंठामधूनच अनेक गोष्टी आपण प्रकट करत असतो. अशा ज्या कंठाच्या ठिकाणी कंठम भरतवंदितः असा प्रभू रामचंद्र माझ्या कंठाच्या ठिकाणी येऊन बसू दे, मग माझं किती कोट कल्याण होईल. पुढचा भाग जो आहे त्याच्यात आपण पुढच्या अवयवाकडे जाऊया. कंठम भरतवंदितः स्कंधौ दिव्यायुधः पातु. या स्कंध म्हणजे आपले दोन्ही खांदे, या ठिकाणी कोणचा राम कसा बसू दे याचा विचार आपण पाहूया. धन्यवाद.